Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दोनशे बॉक्स गोवा बनावटीची विदेशी दारू पिकअप टेम्पोसह जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अवैध व्यवसायावर धाडसत्र सुरू असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार वैभव पाटील यांनी त्यांचे बातमीदारांकडून दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी एक इसम pickup tempo number M H zero सात ए जे एक्केचाळीस त्रेचाळीस मधून गोवा बनावटीची दारू भरून तो कोल्हापूर दिशेने येत असल्याची बातमी मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मुस्तुगे, पोलीस अंमलदार परशुराम गुजरे, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील व प्रदीप पाटील यांच्या पथकाने मिळाले बातमीप्रमाणे करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सापळा लावला. सदरचा पिकअप टेम्पो वाशी तालुका करवीर गावच्या हद्दीमध्ये आला असता सदरचा टेम्पो अडवून बाजूला घेऊन त्यास नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव चेतक भरत वाळवे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार तिवरे डांबरे, वाळवेवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग असे सांगितले. सदर टेम्पोमध्ये गोल्डन आईस ब्ल्यू व्हिस्की सातशे पन्नास मिलीचे शंभर बॉक्स, त्यामध्ये बाराशे bottle, gold and black rum सातशे पन्नास मिलीचे पन्नास बॉक्स, त्यामध्ये सहाशे बॉटल, ॲड्रियल क्लासिक व्हिस्की सातशे पन्नास मिलीचे पन्नास बॉक्स, त्यामध्ये सहाशे बॉटल असे एकूण दोनशे बॉक्स, त्यामध्ये चोवीसशे बॉटल गोवा बनावटीची विदेशी कंपनीचे एकूण दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीची दारू मिळून आली. सदरचा माल व टेम्पो असा एकूण दहा लाख अठरा हजार रुपये किमतीचा माल कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस पथकाने जप्त केला. सदर टेम्पो चालकाविरुद्ध करवीर पोलीस ठाण्यास गुन्हा नोंद झालेला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक करवीर पोलीस ठाणे हे करीत आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मुस्तगे, पोलीस अंमलदार परशुराम गुजरे, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील व प्रदीप पाटील यांनी केलेली आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.